नमस्कार मंडळी, कशात सर्व मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज जाणार आहे दादर या ठिकाणी, श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर या स्थळी जाणार आहे. आज आहे शक्तितुराचा सामना. आज रविवार आहे आणि खूप छान पद्धतीने होणार आहे सामना. शक्तीवाले शाहीर आमचे लाडके दादा राजेश निकम दादा विरुद्ध तुरेवाले शाहीर आमचे लाडके दादा सुशांत गराटे दादा यांचा जंगी सामना आज होणार आहे. दोघांचाही प्रथमच सामना आहे आणि खूप छान वाटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करीत आहोत.
चला तर मंडळी, आपण पोचलो आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर नाट्यगृह या ठिकाणी. पाहू शकता गर्दी खूप आहे इकडे आणि इकडे सेल्फी काढत आहेत. आणि इकडे पाहू शकता बोर्ड लागलेला आहे, श्री सुजाई नृत्य कला पथक अडसूळ मुंबई आयोजित. खूप छान पद्धतीने हा सामना आज होणार आहे. तर पाहू शकता इकडे पण अजून खूप सारे पोस्टर्स आहेत आणि खूप छान छान असे कार्यक्रम आयोजन आहे सर्वांचंच, नाटक म्हणा आणि खूप सारे असं आहे. इकडे बॅनर सगळीकडे बॅनरच आहेत आणि तिथं हा आपला आजचा बॅनर आहे. आणि हा एक आपला सामना होणार आहे दोन्ही दादांचा, युवा बॉईज क्रिकेट आयोजित. तर ह्याही सामन्याला आपण सर्व नक्की या. चला तर मग आपण एंट्री केली आहे, फर्स्ट फ्लोअरला चाललो आहोत आपण. आणि पाहू शकता इकडे खूप छान असं वातावरण आहे. प्रत्येक फोटोजमध्ये खूप काही आहे, आपण नक्की एकदा भेट द्या आणि सर्व माहिती घेऊ शकता. चला तर मग बघू शकता लाईन लागली इकडे, गर्दी खूप होणार आहे असं मला तर वाटत आहे. हा शो हाऊसफुल आहे. चला आपण आतमध्ये आलो आहोत. पाहू शकता आपली सीट आहे बी लाईनमध्ये 2 B2मध्ये. चला आपण पुढे जाऊया आणि बारीला सुरुवात होतच आहे तशी, थोडासा लेट झाला आपल्याला पण ठीक आहे. रसिक प्रेक्षक येत आहेत.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत किरण दादा, ज्यांचं चॅनल मी सुरुवातीपासून पाहतोय आणि त्यांच्याच प्रेरणेतून आपलं चॅनल सुरू आहे. आणि आम्ही सर्व यूट्यूबर मिळून 5 जुलैला एक शो लावलेला आहे, आपला कार्यक्रम लावलेला आहे. दादा आज गावावरून आले, मुंबई रंगमंचावर आज आम्ही दादा या ठिकाणी आहोत. दादा, आपलं दादा कशी सुरुवात केली, काय कसं काय, बोला बोला, काही इश्यू नाही. आम्ही लहानपणापासून आपले चॅनल्सवरती व्हिडिओज पाहत आलेलो आहोत. जसं आपला कोरोना काल होता त्या काळापासून आपण पाहतोय, खूप छान वाटलं. आणि आज आपण सर्व यूट्यूबर मिळून एक उपक्रम आयोजन केले, युवा पिढी आपली एक आयोजनामध्ये उतरली आहे, त्याबद्दल आपण कसं काय सांगाल?
त्यांना काही सुचत नाही कारण मी अचानक आलोय, पण खूप छान आहे.
सुचत नाही.
आपण एक यूट्यूब सर्व मिळून एक नवीन कार्यक्रम आयोजन केला आहे.
पहिला प्रयत्न करतोय.
पहिला प्रयत्न आहे, सर्वांनी नक्की या.
सक्सेस झाला तर पुढचे पण कार्यक्रम करू.
पुढचे करू आपण. आणि कोकणातली पिढी, युवा पिढी ही सुरुवात आज करत आहे. छान वाटत आहे. धन्यवाद.
घेणार नाही, मी अल्पावधीमध्ये ह्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांना या ठिकाणी मुजरा करून सुकाई देवी नृत्य कला पथक अडूर मुंबई यांच्या वतीनं आजचं हे कार्यक्रमाचं बहारदार आयोजन आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज या मान्यवरांचा हा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. पहिला सन्मान आजच्या या दोन्ही शाहिरांना विनंती करतोय, राजेशजी निकमदादा आणि सुशांतजी गराटे बुवा, आपणास विनंती आपण व्यासपीठावरती यावं. पहिला सन्मान या ठिकाणी अनंतजी तांबे साहेब आपणास विनंती करतो. आपण बघा, ही गुलाबाची फुलं मित्रांनो उद्या कोमेजून जाणार आहेत, परंतु ही मान्यवरांची शाबासकी आणि त्यांचं कौतुक हे निश्चितपणे प्रत्येक कलावंताला एका व्यासपीठाला एक प्रफुल्लित करत असतं, प्रेरणा देत असतं. दुसरा सन्मान घेतोय सन्माननीय रवींद्रजी मटकर साहेब, नमन लोककला संस्था कार्यक्षेत्र भारत आणि या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या. कलावंत आणि कलेसाठी एक पाठीशी खंबीर असा आधार म्हणावा लागेल तर सातत्यानं डोळ्यासमोर नाव येतं ते आदरणीय रवींद्रजी मटकर साहेब आणि खऱ्या अर्थानं त्यांचं कार्य देखील या कलेसाठी मोठं आहे. या कलेला शासकीय दरबारी न्याय मिळावा म्हणून सातत्यानं त्यांचा पाठपुरावा असतो. पुढील सन्मान घेतोय सन्माननीय संतोषजी धारसे साहेब, कलगीतुरा समाज उन्नती मंडळ आणि या मंडळाचे सचिव संतोषजी धारसे साहेब. एकदा जोरदार टाळ्या होत्या. त्याचप्रमाणे आपल्या बहारदार गोपालजी करंडे यानंतरचा सन्मान आहे या कलेसाठी आणि कलावंतांसाठी ज्यांचं सातत्याने काहीतरी सांगणं असतं, मार्गदर्शन असतं, असे आमचे मित्र आणि कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचे सरचिटणीस सुधाकरजी मास्कर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान होतोय. थोडं फास्टमध्ये घेऊया, वेळेला फार महत्व आहे. दोन्ही मंच आपल्याला दुसऱ्या फेरीतील कार्यक्रम आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतर जी संदीपजी सावंत साहेब यांचा सन्मान. पुढील सन्मान खऱ्या अर्थानं आजच्या या मुंबई रंगमंचावर ह्या मोसमातील ज्यांनी पहिला कार्यक्रम केला असे आमचे मित्र शाहीर राजेशजी निकम माऊली यांचा आपण या ठिकाणी सन्मान घेतोय. शानदार आवाज आणि खऱ्या अर्थानं रसिकांचं मनोरंजन करण्याची त्यांच्याकडे चांगली धमक आहे. अशा या शाहिराचा आपण सन्मान घेतोय.
संयोजकांना विनंती करेन, आपण थोडंसं फास्टमध्ये घेऊया. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो. फार कमी वयात ह्या कलगीतुरामध्ये ज्याने आपलं नाव कमवलेलं आहे असे शाहीर राजेश निकम यांचा सन्मान. तदनंतरचा सन्मान त्यांचे प्रतिस्पर्धी शाहीर आमचे मित्र सुशांतजी गराटे. मित्रांनो, सांगण्याचं वाटतं, गतवर्षी तुम्हा आम्हा सगळ्यांना एक दुःखाची बाब असं माहिती असेल की त्यांचे वडील अर्थातच लोकशाहीर दत्ताजी गराटे यांचं निधन झालं. मित्रांनो, मी त्यांचा प्रत्यक्षात सामना पाहिला नाही, परंतु ह्या लोककलेत वावरताना त्यांना ऐकलंय की दत्ताजी गराटे ह्या लोककलेतील एक मोठं नाव होतं आणि ह्या पर्वाचा गतवर्षी अस्त झाला. परंतु त्यांची परंपरा, त्यांची धुरा चालवण्यासाठी त्यांच्या सुपुत्र आमचे बंधू सुशांतजी गराटे चांगला प्रयत्न करतायत. खऱ्या अर्थानं मी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा देईल आणि खऱ्या अर्थानं आपला हा सन्मान होतो. तदनंतर गायिका सुवर्णताई मांडवकर यांचा सन्मान.
त्यांनी या कलेसाठी जे योगदान दिलेलं आहे आणि त्यांची सतत आठवण आपल्या सर्वांच्या मध्ये राहावी यासाठी माझा लोककला मंच आणि साई स्वतः नृत्य कला पथक यांनी एक वेगळा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या नावानं एक लोकशाहीर म्हणून एक टी शर्ट आपल्या सर्वांसाठी आम्ही उपलब्ध करत आहोत. या ठिकाणी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की या टी शर्टचं अनावरण करायचं आहे आणि जर कोणालाही टी शर्ट्स हवी असतील तर माझ्याशी किंवा माझे बंधुराज संकेत गराटे किंवा हरीश नामे यांच्याशी आपण संपर्क करू शकता आणि टी शर्ट आणि माझ्या वडिलांचं नाव या शक्तितुऱ्यामध्ये अमर ठेवाल ही अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बंधू. अतिशय चांगला असा स्तुत्य उपक्रम आहे. बघा, एखादी व्यक्ती आपल्या नावाची कीर्ती करून जाते, परंतु त्यांच्या आठवणीला उजाळे देण्याचं काम आज त्यांचे सुपुत्र करतायत. आपण पाहतोय लोकशाहीर दत्ताजी गराटे यांच्या टी शर्टचं हे अनावरण आपण आपल्यासमोर आपल्या साक्षीनं होताना. मी जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी दोन्ही.
Hello hello hello.